नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टल शिक्षक भरती संच मान्यता, नवीन संच मान्यतेच्या GRनुसार होणारी आता संच मान्यता, त्याचप्रमाणे जी शिक्षक भरती आहे पवित्र पोर्टलवरची, त्यावरती जे बिंदू नामावली मोजण्याचं काम चालू आहे त्यांची अपडेट पाहणार आहोत. त्यातपूर्वी आपण एक छोटीशी अपडेट आहे, जी केंद्र सरकारची शिक्षक पात्रता परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये परीक्षेचं सेंटर निवडण्याच्या संदर्भात केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड म्हणजे CBSEने एक नोटीस दिलेली आहे आणि त्यात सांगितलेलं आहे की तुम्हाला या ठिकाणी एक्झामचं सेंटर अलॉट केलं जाईल रँडमली, म्हणजे रँडमली अलॉट केलं जाईल, तुम्हाला ते सिलेक्ट करायचं नाही आहे. आत्तापर्यंत काय होत होतं की जेव्हा 2012-13पासनं जेव्हा एक्झाम झाल्या तेव्हा प्रत्येक विद्यार्थ्याची सगळी इन्फॉर्मेशन फॉर्म फिलअप करत असताना तुम्हाला एक्झामचं सेंटर विचारलं जायचं आणि ते सेंटर टिक करत असताना जवळपास त्यामध्ये 3 का 4 ऑप्शन्स यायचे, तर तुम्हाला 4 सेंटर निवडायची परमिशन दिली जायची. परंतु आता इथे सांगितलेलं आहे की तुम्हाला सेंटर निवडायचं नाही, तो ऑप्शनच त्याच्यातनं काढलेला असेल बहुतेक. तर सेंटर न निवडता तुम्हाला रँडमली ते सेंटर दिलं जाईल आणि या जेव्हा तुम्हाला CBSEकडनं सेंटर दिलं जाईल एक्झामसाठी, त्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचा बदल करू शकत नाही किंवा ते तुम्हाला चेंज करता येणार नाही. आत्तापर्यंत जेवढ्या एक्झाम झाल्या ऑनलाईन ऑफलाईन त्यामध्ये सेंटर विद्यार्थी निवडत होते, आता हे रँडमली मिळतील. आता यामध्ये रँडमली मिळणार तर ते कसे मिळणार, तर तुम्ही तुमचा ॲड्रेस त्यामध्ये मेन्शन केलेला असतो, त्यावरनं तुमचं डिस्ट्रिक्ट समजतं, म्हणजे तुमचं शहर तर तुम्ही निवडलेलं असतं, त्यामुळे तुमचा ॲटलिस्ट जिल्हा तर त्यामध्ये येऊन जातो. आणि जेव्हा तुमच्या ॲड्रेसनुसार तुमचे जिल्हे जेव्हा येतील तेव्हा ज्या सेंटरला खूप विद्यार्थ्यांची संख्या होईल तर ते वरचे जे त्यांचे कॅपॅसिटीपेक्षा वरचे जे विद्यार्थी असतात त्यांना थोडंसं बाजूच्या सेंटरला किंवा थोडंसं लांब जावं लागेल. परंतु अगदीच दुसऱ्या राज्यात वगैरे असं काही नाही, महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये ॲप्लिकेशन केलेलं आहे तर ते मुंबईचंच सेंटर त्या ठिकाणी मिळून जातं. यानंतर आपली खूप महत्त्वाची अपडेट ती म्हणजे 2024-25ची जी संच मान्यता आहे त्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त होणाऱ्या शिक्षकांच्या समायोजनाचं परिपत्रक ऑलरेडी काढलेलं होतं. डिसेंबर महिन्यापर्यंत अखेरीपर्यंत शिक्षकांचे समायोजन करण्यासाठी सांगितलेलं होतं. आता यामध्ये 29 नोव्हेंबरचं हे परिपत्रक आहे आणि सांगितलेलं आहे सर्व प्रकारच्या शाळा अनुदानित व्यवस्थापन संचालय म्हणजे सर्व प्रकारच्या शाळा अतिरिक्त कर्मचाऱ्यांची यादी बनवून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं समायोजन ही प्रक्रिया राबवण्यासाठी सांगण्याचं एक परिपत्रक काढलं होतं 20 नोव्हेंबर 2025ला, असं त्यांनी कळवण्यात आलं होतं. परंतु सन 2025-26च्या ऑनलाईन संच मान्यतेची पोर्टलवरची कार्यवाही ही अंतिम टप्प्यात असल्यामुळे 2024-25मधील संच मान्यतेनुसार अतिरिक्त झालेले शिक्षक आहे त्यांची समायोजन प्रक्रिया डिसेंबर 2025मध्ये राबवणे, सन 2025-26च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त होणारे शिक्षक त्यांच्या समायोजनाची प्रक्रिया संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर पुनश्च करावी लागणार असल्याने पुन्हा पुन्हा समायोजन प्रक्रिया राबवण्याऐवजी 2025-26च्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर समायोजन प्रक्रिया करणे हे योग्य होणार असल्याचे शिक्षण संचालय माध्यमिक, उच्च माध्यमिक, प्राथमिक यांच्या स्तरावर 20 नोव्हेंबर 2025च्या निर्गमित झालेल्या अतिरिक्त शिक्षक समायोजन करण्याच्या परिपत्रकाला स्थगिती दिलेली आहे. म्हणजेच 2024-25 नुसार होणाऱ्या अतिरिक्त शिक्षकांचे जे समायोजन आहे ते थांबवून 2025-26ची जी आता बिंदू नामावली मोजण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे, तर डबल कामं होऊ नये यासाठी ही संच मान्यता बिंदू नामावली मोजल्यानंतर जे अतिरिक्त झालेले शिक्षक आहेत त्यांचे समायोजन करण्याची प्रक्रिया करण्यात यावी असं सांगितलेलं आहे. आता याचा फायदा होणार की तोटा होणार? तर याचा झाला तर फायदाच होणार आहे, कारण 2024-25पेक्षा 2025-26मध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या ही ऑलरेडी वाढलेली आहे हे पाठीमागे देखील सांगण्यात आलं होतं. त्यामुळे अतिरिक्त होणाऱ्या शिक्षकांची संख्या 2024-25च्या संच मान्यतेनुसार थोडीशी जास्त असेल तर कंपॅरिझन केलं तर 2025-26मध्ये अतिरिक्त होणाऱ्या शिक्षकांची संख्या ही तुम्हाला थोडीफार कमी प्रमाणात दिसून येईल, कारण त्या संच मान्यता आणि ह्या संच मान्यतेमध्ये पटसंख्येचा फरक पडलेला आहे आणि थोडीफार पटसंख्या वाढल्यामुळे तितके शिक्षक अतिरिक्त ठरणार नाहीत. यामध्ये हे 2 डिसेंबरला परिपत्रक काढलेलं आहे की रिक्त पदांची माहिती सर्वच शिक्षण विभागाने आपापल्या जिल्हा स्तरावर दिलेलं आहे की जेवढी काही रिक्त पदे आहेत त्यांची माहिती सांगण्यासाठी सांगितलेली आहे पोर्टलला. आता ही संच मान्यता आहे बघा 2025 आणि 26 ही संच मान्यता पोर्टलवरील कार्यवाही अंतिम टप्प्यात आहे. 2025-26च्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर विहित कार्यपद्धतीनुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यासंदर्भात ऑलरेडी आता कळवलेलं आहे, जे तुम्हाला मगाचचं परिपत्रक दाखवलेलं आहे. आणि यामध्ये 2024-25च्या संच मान्यतेनुसार बिंदू नामावली तपासणी करून 9-10 ऑक्टोबर 2025 रोजी तालुकानिहाय शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये पूर्वीचे बिंदू नामावली अद्ययावत करण्यात आली असेल त्या सर्व संस्थेने नव्याने बिंदू नामावली तपासण्याकरता कार्यालयास सादर करावी, जेणेकरून नजीकच्या काळात होणाऱ्या पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरती करता अडचण उद्भवणार नाही. म्हणजेच याच्याने काय होईल की जे पवित्र पोर्टलला रिक्त पदांचा अहवाल येईल तो करेक्ट येईल. म्हणजे ऑलरेडी शिक्षकांचं समायोजन होऊन गेलेलं असेल, त्यामुळे आलेली जी पवित्र पोर्टलला रिक्त पदांच्या जाहिराती असेल त्या परफेक्ट असतील, समायोजन झाल्यानंतरच्या असतील, म्हणजे तेवढ्या जागा भरल्या जातील. पण जर हे असं नाही झालं तर काय होईल की रिक्त पदांचे रिक्त पदं तर येतीलच, पण त्यानंतर समायोजन जर होणार असेल तर विद्यार्थ्यांना ॲक्युरेट अंक कळणार नाही, म्हणजे एकूणच रिक्त जागांची संख्या समजणार नाही. त्यामुळे आता हे जे काही 25-26ची संच मान्यता आहे ती झाल्यानंतर जेव्हा शिक्षकांचे समायोजन होईल त्यानंतर टोटल रिक्त जागा कळून येतील. आता यामध्ये जे हे अशी परिपत्रक आहे शिक्षण विभागाने 2025-26च्या संच मान्यतेवर आधारित पवित्र पोर्टलचा उल्लेख करून पवित्र पोर्टलला येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन संच मान्यतेत शिक्षक समायोजनमध्ये केलेला हा एक प्रकारचा बदल आहे, जेणेकरून पोर्टलवरती पुढे जाऊन कुठल्याही अडचणी निर्माण होऊ नये. म्हणजेच शिक्षक पदभरतीमध्ये पोर्टलला जागा कोणत्या येतात तर ज्या रिक्त पदांच्या जाहिराती आहेत, शिक्षकांची संख्या तिथून भरायची असते, त्या जाहिराती पवित्र पोर्टलला येतात. त्यामध्ये पुढे जाऊन अडचणी निर्माण होऊ नये त्यासाठी ही अशा प्रकारची वेगवेगळी परिपत्रकं त्यांनी पाठवलेली आहे आणि त्या संदर्भात ज्या काही अडचणी असतील त्याचे त्यांनी वेगवेगळे चार्ट देखील पाठवलेले आहेत की ज्या अडचणी येतात त्या वर्कशॉप वगैरे घेऊन किंवा प्रत्यक्ष जाऊन त्याचा उल्लेख करून कार्यालयास भेट देऊन त्या सॉल्व करून घेण्यात येतील. आता डिसेंबर महिन्यापर्यंत ही प्रोसिजर चालणार आहे, त्यामुळे ऑब्वियसली आता डिसेंबर महिन्यात तर पोर्टलला जाहिराती येणार नाही, कारण बिंदू नामावली मोजून अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन तर पहिलं केलं जाईल आणि त्यानंतर मात्र प्रोसिजर पूर्ण झाल्याच्या नंतर मग पोर्टलला जाहिराती येतील. त्यामुळे शिक्षकांचे जे अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन आहे त्या संच मान्यतेच्या संदर्भातल्या नियमामुळे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही, झालं तर थोडाफार फायदाच होईल, कारण थोड्याफार जागा जास्त दिसून येतील ज्या की शिक्षक समायोजनामध्ये आपल्याला कमी दिसून आल्या असत्या ह्या संच मान्यतेनुसार 2024-25च्या, ज्या की 25-26मध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढल्यामुळे त्या ठिकाणी अजून शिक्षकांच्या जागा भरल्या जातील किंवा जे शिक्षकांचे समायोजन होणार होतं तर त्यांच्या स्वतःच्याच पटसंख्या वाढल्यामुळे ते शिक्षक त्या ठिकाणी अतिरिक्त ठरणार नाही, थोडाफार प्रमाणात त्याचा फरक दिसून येईल. त्यामुळे ह्या नियमामुळे तोटा तर काही होणार नाही, झाला तर थोडाफार फायदाच होईल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत CTETच्या एक्झाम सेंटर आणि संच मान्यता, पवित्र पोर्टलवरती येणाऱ्या अडचणी आणि बिंदू नामावली या संदर्भातल्या माहितीसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूयात.